नमस्कार. एकाच पद्धतीने बनवलेली भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तीच भाजी जर वेगळ्या पद्धतीने बनवली की जरा नाविन्य येते आणि भाजी खायला पण छान वाटते. आज आपण ऑफिसच्या टिफिनसाठी कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय बनवत आहोत. ऑफिस टिफिनसाठी ही परफेक्ट भाजी आहे. तसेच प्रवासात जाताना ही भाजी बनवून नेऊ शकता. सात ते आठ दिवस आरामात टिकते. एकदा ही भाजी बनवून खाल्ली की मुले आवडीने ही भाजी खातील एवढी चविष्ट बनते. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मसाला भेंडी फ्राय बनवण्यासाठी येथे दोनशे पन्नास ग्राम भेंडी दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून चाळणीवर नितळत ठेवली आहे. तर मसाला भेंडी फ्राय बनवण्यासाठी भेंडी ही कोवळी आणि ताजी असावी. तर बघा आता इथं थोडी नितळली होती पण वरून सुकलेली आहे, पण खालून ओली भेंडी आहे. त्यामुळे आता आपण चांगली कापडाने स्वच्छ पुसून घेऊया, कारण भेंडी जर ओली राहिली तर चिकट बनते. अशा प्रकारे सगळ्या भेंड्या चांगल्या पुसून घेऊ घेतलेल्या आहेत. तर आता आपण भेंडी कट करून घेऊया. भेंडी कट करण्यासाठी त्याचा पुढचा आणि मागचा भाग काढून घ्यायचा आणि मध्ये काप करायचा, त्याचे परत आडवे काप करायचे आणि एकदम पातळ पातळ त्याच्या स्लाइस करायचे, एकदम पातळ काप करायचे आणि लांब पण ठेवायचे नाही, जरा मध्येमध्ये कापून घ्यायची, कारण जर लांब असेल तर खाताना चांगली वाटत नाही. तुम्ही थोडेसे तिरके पण करू शकता किंवा गोलही करू शकता, पण मी असे पा पातळ बारीक काप केलेले आहेत, त्यामुळे भेंडी खायला छान वाटते आणि भाजी दिसायला पण छान दिसते. तर अशा प्रकारे सगळे काप करून झालेले आहेत. आता भेंडीसाठी मसाला बनवू. मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे खमंग भाजून घेतले आहेत, एक टेबलस्पून तीळ ते सुद्धा भाजून घेतले आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अद्रक घेतलेला आहे, एक छोटा चमचा धनेपूड घातलेली आहे, एक दीड चमचा लाल मिर्च पावडर आहे, एक चमचा घरचा काळा मसाला आहे, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, एक चमचा आमचूर पावडर आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा मी जाडसर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता तेल गरम करायला ठेवले आणि आपण भेंडी तळून घेऊया. तर भेंडी फ्राय करण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. गरम गरम तेलामध्येच आपल्याला तळून घ्यायची आहे आणि जास्त कुरकुरीत क क नाही करायची, जास्त तळून नाही घ्यायची, कारण आपण चपातीबरोबर खाणार आहोत. टिफिनसाठी मी ही भाजी बनवत आहे, त्यामुळे जास्त कोरडी कोरडी वाटू नये म्हणून एकदम थोडासा कलर चेंज झाला की मी लगेच झाऱ्याने नितळत भेंडी काढून घेतली. आणि एकदम तेलामध्ये पण नाही घालायची, सगळी भेंडी एकदम नाही घालायची, थोडी थोडी करूनच आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. भेंडी फ्राय करताना जर तेल तापलेलं नसेल तर तेल जास्त ॲ भेंडी ॲब्झॉर्ब करते आणि मग भेंडी आपली जास्त तेलकट होते. त्यामुळे भेंडी फ्राय करताना हे तेल हे कडकडीत चांगलं गरम केलेलं असावं. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या भेंड्या तळून घेतलेल्या आहेत आणि ते फक्त त्यांचा कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण भेंडी भेंडी फोडणी देण्यासाठी जे जास्त तेल आहे कढईमध्ये ते कमी करूया आणि फक्त एक चमचा तेलच मी कढईमध्ये ठेवलेलं आहे, कारण ऑलरेडी भेंडी आपण तळलेली आहे त्यामुळे भेंडीला ते तेल आहे.
तर आता आपण फोडणी देऊ. त्यात जिरं एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडल्यानंतर मी आपला हा मसाला जो आपण वाटून घेतलेला होता तो मसाला मी का घालून घेतला. तो मसाला पण आपल्याला दोनच मिनटं परतायचा आहे, कारण जास्त परतला तर मसाला कडक होईल आणि मग भाजी खाताना टोटरे बसल्यासारखे होईल, त्यामुळे मसाला जास्त परतायचा नाही. आणि इथे आता मसाला भेंडी आपली फ्राय केलेली भेंडी घालून घेऊ. दोन मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. इथे मस भेंडी पण जास्त परत परतायची नाही, त्यामुळे कडक होते. आणि इथं अगोदर मीठ घातलं होतं, मी थोडंसं मीठ इथं घालून घेतलेलं आहे. एक मिनिटभर आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि आता मऊ शिजण्यासाठी दोन मिनिटासाठीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत आणि आता बघूया आपण मसाला भेंडी आपली तयार आहे. इथे मी भाजी जास्त कडक केलेली नाही नाही कारण आपल्याला ही चपातीबरोबर टिफिनला द्यायची आहे, कारण टी चपातीबरोबर खाण्यासाठी मऊ भाजी हवी आहे, त्यामुळे इथं मी थोडीशी मऊ करून घेतली. तुम्हाला जर डाळ भाताबरोबर खायची असेल तर तुम्ही थोडीशी कडक करू शकता किंवा भेंडी पण थोडीशी कुरकुरीत तळून घेऊ शकता. तिथे इथे व्यवस्थित आपला मसाला भेंडी फ्राय तयार आहे. चपाती किंवा फुलक्याबरोबर छान लागते. टिफिनला ही परफेक्ट भाजी आहे आणि प्रवासात जाताना पण बरोबर ही भाजी बनवून नेऊ शकता, कारण यात पाण्याचा बिलकुल वापर नाही, त्यामुळे सात ते आठ दिवस आरामात ही भाजी टिकते. खायला तर खूप स्वादिष्ट लागते. तर बघा ही मे मसाला भेंडी फ्राय आपला तयार आहे आणि दिसायला पण सुंदर आहे, खायला पण खूप स्वादिष्ट लागते ही भाजी. एकदा खाल्ली तर परत परत मागून खातील एवढी छान बनते ही मसाला भेंडी फ्राय. तर या पद्धतीने या ही मसाला भेंडी फ्राय नक्की ट्राय करा. ऑफिसचा टिफिन असो किंवा स्कूलचा टिफिन असो, दोन्ही ठिकाणी ही भाजी छान लागते आणि छान दिसते सुद्धा टिफिनमध्ये. तर ही बघा आपला आपला इथे टिफिन पण तयार आहे. तर या पद्धतीने मसाला भेंडी फ्राय तुम्ही नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या.